नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे रात्रीच्या जेवणासाठी झटपट अशी व्हेज बिर्याणी कुकरमध्ये कशी करायची ते बघणार आहोत. तर रेसिपी पूर्णपणे बघत राहा आणि ह्या चॅनलला अजूनही subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. कुकरमध्ये थोडंसं तेल घालून दोन चमचे साजूक तूपही घालत आहे. साजूक तुपामुळे ह्या बिर्याणीला खूपच छान टेस्ट येते. एक मोठा कांदा उभा कट करून घेतला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी किंवा लवकर लाल होण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठही घालून घेतला आहे. कांदा छान लालसर रंगावर भाजून झाल्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्टही घालून घ्यायची आहे, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे आता मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे एक मोठा चमचा रेडीमेड बिर्याणी मसाला घेतलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही अख्खा खडा मसाला घातला तरीही चालेल. अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक मोठा चमचा मिरची पावडर आणि एक मोठा चमचा घरगुती काळा मसाला घेतला आहे. तर हे मसाले घातल्यानंतर पुन्हा एक वेळा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथे पुदिना आपण फोडणीमध्ये थोडासा हाताने तोडून घालायचा आहे, त्याच्यामुळे ह्या बिर्याणीला खूप छान स्वाद येतो. थोडासा पुदिना फोडणीमध्ये आणि थोडासा वरूनही घालायचा आहे. त्याच्यानंतर इथे पाव वाटी दही घालून घेणार आहे. दही घातल्यानंतर पुन्हा एक वेळा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ज्या घरात भाज्या असतील त्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक गाजर घेतलेला आहे, एक बटाटा घेतला आहे, थोडीशी तोंडली घेतली आहे आणि थोडासा फ्लॉवर घेतला आहे. हा फ्लॉवर गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून काढून घेतला आहे, कारण सर्वात जास्त केमिकल फ्लॉवरला असतात. आणि बीन्सही घेतलेले आहेत. तर सर्व भाज्या ह्या घालून घ्यायच्या आहेत आणि मसाल्यामध्ये छानशा परतून घ्यायच्या आहेत.
आता इथे एक हिरवी मिरचीही अशी कट करून घालते. त्याच्यानंतर हा भिजवलेला बासमती तांदूळही घालून घ्यायचा आहे आणि तोही मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तांदूळ भिजवला म्हणजे शिजायला पाणीही कमी लागते आणि पटकन शिजतो. इथे मी साधारणतः दीड वाटी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किती तांदूळ असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मीठही घालून घ्यायचं आहे. मीठ घालतानाही काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण कांदा परतताना आपण मीठ घातलेलं होतं. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिनाही घालून घ्यायचा आहे. आता पुदिना असा हातानेच तोडूनच घालायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद छान ह्या बिर्याणीला उतरेल. आणि कोथिंबीरही घालते. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे पाण्याला उकळी आल्यानंतर पुन्हा एक वेळा खालीवर हलवून कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि साधारणतः दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर खोलून घ्यायचा आहे. आता इथे गरमागरम veg biryani झटपट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करायलाही विसरू नका. अशाच चमचमीत रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला अजूनही subscribe केलं नसेल तर subscribe करायलाही विसरू नका. आता गरमागरम ह्या व्हेज बिर्याणीचा आस्वाद मी घेते, तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. छानशी veg biryani इथे सर्व झालेली आहे आणि त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी बुंदी रायताही तयार आहे. धन्यवाद.